नमस्कार नांदेडकर, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rock,s. तर आज आपण आलो होतो nandedमध्ये, जिथे हिंद दी चादरचा भव्य असा प्रोग्राम चालू आहे. तर हा प्रोग्राम 24 आणि 25 जानेवारीपर्यंत चालणार आहे. तर नांदेडकरांनो, चला दाखवतो तुम्हाला आज आहे nandedच्या hind di chadarचा पहिला दिवस. तर पहिल्या दिवशी आपल्याला काय काय पाहायला भेटतं आणि इथं काय काय पाहण्यासारखं या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला सगळंच कळून जाईल. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघू शकतात मित्रांनो, इथे येणाऱ्या भक्तांसाठी लंगरची सुविधा तर आहेच आहे, पण रस्त्यावर येताना तुम्हाला जागोजागी चिवडा वाटप, खिचडी वाटप भरपूर ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. हे आपण ओम गार्डनच्या जवळ आहोत आता. तर बघू शकतात रस्त्याने खिचडी वाटप, वेगवेगळे फळांचं वाटप चालू आहे. त्याचनंतर वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूसचं सुद्धा फ्रीमध्ये वाटप आहे, प्रत्येकाकडून सेवा. त्याच्यानंतर इथं रक्तदान शिबिर आहे, जर कोणाला रक्त द्यायचं असेल तर रक्तदान शिबिर आहेत. त्याच्यानंतर तालुका कृषी अधिकारी कार्यालय, असे वेगवेगळे डिपार्टमेंट इथे दिसतील तुम्हाला, वेगवेगळ्या सुविधा भेटून जातील. बघू शकता तिथं लस्सीचं दूधचं पॅकेट वाटप आहे. त्याचनंतर पलीकडे रसना वाटप आहे. चला तुम्हाला दाखवतो अजून पुढे काय काय आहे. अनेक फूड स्टॉल आहेत भरपूर ठिकाणी. बघू शकतात मित्रांनो, येणाऱ्या भाविक भक्तांसाठी मस्तपैकी थंडगार ज्यूसची सुविधा आहे. किती पे अनलिमिटेड ज्यूस आहे आणि ज्यूससुद्धा बघू शकतात, एक नंबर लागायला. एक तर ऊन पण लागायले आणि वरून हे थंडगार ज्यूस आहे. बघू शकतात खिचडीची तर सुविधा आहेच आहे, सोबतच तुम्हाला ज्यूससुद्धा आणि प्रत्येकाला थांबून थांबून ज्यूस देणं चालू आहे. बघू शकतात सेवा बघू शकतात. चला अजून पुढे बघू. तर इथं बघू शकतात मित्रांनो, रक्तदान शिबिरसुद्धा आहे. ज्यांना कोणाला रक्तदान करायचं असेल त्यांनी रक्तदानसुद्धा करू शकतात, कारण भरपूर जण रक्तदानसुद्धा करत असतात. अशा आपल्या धार्मिक जर कार्यक्रम असेल तर त्यांच्यासाठी रक्तदान करण्याची सुविधासुद्धा आहे. भरपूर जण करत आहेत आणि करायलाच पाहिजे प्रत्येकाने. रक्तदान हे सगळं जगातील सगळ्यात श्रेष्ठ दान असं म्हणतात. मॉन्टी सिंग जहागीरदार यांच्यातर्फे आहे बहुतेक, बॅनरवर तो फोटो दिसायला आहे. चला बघू अजून पुढे. बघू शकतात मित्रांनो, किती छान छान घोड्यांना सजवलेलं आहे मस्त. वर ड्रम वगैरे चालू आहे, बँड. तर मस्त घोडे बघू शकतात किती मस्त सजावट केलेली आहेत. मस्त घोड्यांना सजवलेलं आहे. बघू शकतात मित्रांनो, इथे आतमध्ये प्रवेश आल्यानंतर तुम्हाला इथे निःशुल्क आरोग्य शिबिर सुद्धा असणार आहे 2 दिवसासाठी. जर कोणाला काही बिमारी वगैरे असेल तर इथं तुम्हाला फ्रीमध्ये चेकअप सुद्धा असणार आहे. हे बघू शकतात इथं हे 1 नंबरला जेव्हा तुम्ही इथून एंट्री करतात, आल्यानंतर एंट्री केल्यानंतरच हे तुम्हाला इथं खाली दिसेल 140 नंबर स्टॉल, 138 नंबर. हे सगळे आरोग्य शिबिर इथं तुम्हाला तपासणी करून भेटेल. जे काही सुविधा असतील त्या इथं भेटून जातील.
चला बघू पुढे. बघू शकता मित्रांनो, हे तुम्ही आतमध्ये प्रवेश केल्यानंतर जर कोणाकडे दस्ती नसेल तर तुम्हाला इथं फ्रीमध्ये दस्तीसुद्धा आहे. म्हणजे डोक्यावर लावून आतमध्ये प्रवेश करण्यासाठी, मेन गुरुद्वारा जो आहे त्याच्यामध्ये प्रवेश करण्यासाठी इथं बकेट ठेवले. ज्यांच्याकडे दस्ती नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा सुविधा आहे इथं, बघू शकतात. चला आता आतमध्ये बघूयात कुठं कुठं काय काय आहे. नंतर इथं बघू शकतात मित्रांनो, जोडाघर बी असे A B C D असे 4 सेक्शन आहेत जे की तुम्हाला कंटिन्यू दिसतील. इथे जोडाघर म्हणजे तुम्हाला चपल्या ठेवण्यासाठी जागा आहे. इथं आल्यानंतर तुमची चप्पल द्यायची आणि तुम्हाला एक टोकन देण्यात येतं. जसं आपल्याला गुरुद्वारा भेटतं ते टोकन घ्यायचं आणि आपली चप्पल त्यांच्याकडे द्यायची आणि जाताना तेच टोकन दाखवून आपापली चप्पल ही घ्यायची. बाकी कुठेही सोडायचं नाही. बरेच जण इथं चप्पल सोडायलेत बाहेर. या लोकांना समजायला पाहिजे मग जोडाघर कशासाठी केले. तुम्ही जर इथं असे चप्पल सोडणार असाल तर मग जोडाघर कशासाठी बनवले? एक नाही तर तब्बल 4 जोडाघर आहेत, तर प्रत्येकाने चप्पल बाहेर न ठेवता जोडाघरमध्येच ठेवा ही विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. चला बघू पुढं. तर इथं बघू शकतात नांदेडकरांनो, वेगवेगळे संदेश या बोर्डच्या माध्यमातून शाळेने दिलेले आहेत. हे बघू शकतात, 350व्या शहीदी समागमानिमित्त शाळेतर्फे बोर्डच्या माध्यमातून वेगवेगळे संदेशसुद्धा देण्याचा कार्यक्रम काही शाळेच्या शिक्षकांनी केलेला आहे. तर हे खूप छान आहे. बघू शकतात लहान लहान लेकरांना सुद्धा कळायला पाहिजे की हिंदू धर्माच्या रक्षणासाठी श्री गुरु तेग बहादूर साहेब यांनी जे बलिदान दिले त्यांचं महत्त्व प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे. या निमित्ताने त्यांनी शाळेमध्ये बॅनरच्या माध्यमातून संपूर्ण काही गोष्टी दाखवलेल्या आहेत. इथं बघू शकतात मित्रांनो, ऊसाचा रस आहे फ्रीमध्ये. गोविंदराव राठोड तुषार डॉक्टर यांच्यातर्फे ऊसाचा रस इथं अनलिमिटेड, किती प्या. बघू शकतात रस पिण्यासाठी गर्दा, अनलिमिटेड रस आहे, किती पण प्या. कोणाचा ताफा आहे माहिती नाही. अशा गाड्या येतच राहतात आज. इथं अनलिमिटेड रस आहे, किती पण प्या, फ्री. बघू शकतात मित्रांनो, इथून आपल्या देशाचे गृहमंत्री तसेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा ताफा जो आहे तो इकडूनच जाणार आहे. हे पूर्ण रोड खुला दिसेल तुम्हाला, इथं कोणाला एंट्री नाही सामान्य माणसाला. हे पूर्ण बघू शकता तुम्ही, इथं सामान्य माणसाला कोणाला एंट्री भेटणार नाही, कारण सिक्युरिटी पर्पज म्हणून त्यांनी त्यांचा रूटच वेगळा ठेवलेला आहे. या रूटला तुम्हाला कोणी दिसणार नाही. तर बरेच जण म्हणतील तुम्ही कसे आलात, तर आमचं शूट बघू शकतात मित्रांनो. इथे निःशुल्क मेडिकल कॅम्प एवं दवाई वितरण, म्हणजे इथं तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पैसे लागणार नाही. तुमच्या इथं वेगवेगळ्या प्रकारचे चेकअप करून मिळतील. त्याच्यामध्ये नेत्र तपासणीसुद्धा आहे, म्हणजे डोळ्याची तपासणी आहे. त्याचनंतर जर कोणाला तुम्हाला कोणते मेडिकल वगैरे लागत असतील तर इथं फ्रीमध्ये मेडिकलसुद्धा भेटून जातील तुम्हाला. तर त्यासाठी गर्दा बघू शकता तिथं.
फुल पब्लिक आहे, वयस्कर लोकांचा जास्त गर्दी आहे. नेत्र तपासणी फ्रीमध्ये, त्याचनंतर निशुल्क मेडिकल कॅम्प, म्हणजे फ्रीमध्ये तुम्हाला इथं गोळ्या भेटून जातील. तर हे बघू शकतात, हे आहे एकदम जोडाघर आहे इथं आणि जोडाघरच्या अगदी समोरच आहे इथं. लक्षात ठेवा, उद्यासुद्धा हे चालणार आहे. नांदेडकरांनो, इथं बघू शकता श्री गुरुगोविंद सिंगजी लंगर सेवा, जे की आपल्या नांदेडमध्ये नांदेडच्या गुरुद्वारा लंगर बोर्डातर्फे ही लंगरची सुविधा चालू आहे. असे टोटल 8 पेंडॉल आहेत. एका पेंडॉलमध्ये किमान 2000 लोक बसतील असं एवढं भव्य असे पेंडॉल आहेत. इथे 8 ठिकाणी लंगर आहेत, इकडे 4 आहेत आणि पलीकडे 4 आहेत. असे टोटल 8 लंगरचे सेवा आहेत. म्हणजे इथं कमीत कमी 15 ते 20 लाख भाविक भक्त येतील. त्यांच्या जेवणाची पूर्णपणे तयारी इथं आपल्या गुरुद्वारा लंगर बोर्डातर्फे केलेली आहे. बघू शकता तुम्ही, हे असे 8 आहेत टोटल. हे 4 आहेत इकडे आणि पलीकडे 4 आहेत, म्हणजे टोटल 8 ठिकाणी तुम्हाला जेवणाची सुविधा आहे. एका पेंडॉलमध्ये किमान 2000 लोक बसतील एवढी कॅपॅसिटी याची. म्हणजे इथं कार्यक्रमाला जर कोणी आलं तर कोणी उपाशीपोटी जाणार नाही, पूर्ण जेवणाची सुविधा आहे. बघू शकता श्री गोविंद सिंगजी लंगर सेवा, बघू शकतात खचाखच. तर बघू शकतात मित्रांनो, इथं लंगरची सुविधा चालू आहे. असे 8 टेंट आहेत टोटल. इकडे स्वयंपाकघरसुद्धा आहे, बघू शकतात. जेवणाची व्यवस्था मोठ्या प्रमाणावर आहे. 10 ते 15 लाख लोकांच्या जेवणाची सुविधा आहे. त्याच्यामुळे बघू शकतात किती शिस्तीमध्ये जेवण चालू आहे. तर इथं बघू शकतात मित्रांनो, लंगर सेवा नांदेडमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहे. या hind di chadar कार्यक्रमानिमित्त बघू शकतात इथं दह्याचे पॅकेट किती आणलेले आहेत. इथं मस्तपैकी तुपाचे डबे, त्याचनंतर गरम गरम शिरा, खीर, वेगवेगळे भाजी, दाल भरपूर काय भेटणार आहे. इथं बघू शकतात व्हेजिटेबल्स वगैरे कटिंग चालू आहेत. इथं भाज्यांचे ट्रक ना ट्रक येत आहेत फळभाज्यांसाठी. तर विचार करू शकतात ही लंगर सेवा किती मोठी असेल, कारण तब्बल 15 ते 20 लाख लोकांच्या जेवणाची सुविधा यांनी केलेली आहे. एवढा भव्य दिव्य असं लंगर आपल्या नांदेडमध्ये 2 दिवसासाठी उभारलेलं आहे. hazur sahib nanded यांच्यातर्फे हे लंगर आहे. चलो बघू शकतात मित्रांनो, hind di chadar श्री गुरु तेग बहादूर साहेबजी 350वी शहीदी समागम विरासत सिखी एवढं. तर बघू शकतात मित्रांनो, आतमध्ये प्रवेश केल्यानंतर पहिलाच दिवस कसा आहे ते पहिल्या दिवशी पब्लिक. आतमध्ये बघू शकतात पहिल्याच दिवशी किती पब्लिक आहे. नांदेडकरांनो, हा होता hind di chadarचा पहिल्या दिवसाचा ब्लॉग. तर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला नक्की लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या नांदेडकरांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट आपल्या पेजला येत जातील. बाकी सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय नांदेडकर.